आमतो तो.
नारळ नेलं काय त्याला?
फणस काढून आणले आम्ही.
नारळ.
फणस घेऊन जाता घरात. आणि भाजीची रेसिपी दाखवायची आहे ना, करूया. हा, चुलीवर भाजी करा. चला तर मी गावाकडे येईल. तर आज फणसाची भाजी करूची आहे आमका. तर बघूया, आपल्याच फणस जवळ वाड्याजवळचं फणस काढून भाजी करणार आहे. तर चला आपण काढू जाऊया फणस मस्तपैकी आणि काढून भाजी करूया. हा बघा, हा फणसाचं झाड आहे. वरनं सूर्य येत आहे ना, म्हणून तुमका दिसत नाही. हा ते एक फणस काढूया आपण ह्याच्यातलं. हा चांगलं जून बघून फणस काढूया. खयचो काढू का फणस? हे बघा, ह्याच्यातलं काढूया. लांब लागे शिडी लांब. ह्यो बघ, ह्यो काढू का मधलो? तो मोठा दिसताय ना?
हम्म.
खयचो तो आलो.
हम्म. हम्म.
तर दाता पण परत येतो ना त्याचे, पण कोयती पण येते. ह्यो काढू ना?
हम्म.
वरती जाते.
सावकाश.
एक फणस सुटलो गो. त्याच्यामुळे बारको हे झालो.
निघला.
हा ना. टाकू खाली.
हम्म.
साईडला वा. बस होईल ना एवढा फणसाची भाजी?
हम्म.
हा बघा केवढा मोठा फणस पडला. आमतो तो
नारळ नेलं काय त्याला?
फणस काढून आणला आम्ही.
नारळ.
फणस घेऊन जात आहोत घरात. आणि भाजीची रेसिपी दाखवायची आहे ना, करूया. हा, चुलीवर भाजी करा. चला.
कोण आहे? कोण पण ते बोलतायत कोण?
अरे असेच
पण म्हणजे
हे वाटा फणस
जून आहे ना?
काँग्रेस वर्सेस शिवसेना.
आपण फणसाची रेसिपी बनवणार आहे ना. पहिलं फणसाचे गर काढून घेऊया.
नीट खर पाव बिव कापून घ्या. आणि याची चारकांडा का टाकायची?
टाकूया.
जरा पाव सरळ नीट कापा.
बाबू गावाला येऊन हर्षी ना भाजी खाऊचीच लागता. रूल आहे माहिती आहे तुका?
पावसाळ्यात पण फणस खाणार?
हा नाही, म्हणजे आता पहिली ना, पहिले आम्ही एकदा काय बोलत माहिती आहे भाजी ते आम्ही फणसाचे पानं आहेत ना, फणसाची पानं किंवा आपला ह्याची दिंड्याची नाही कसली ती भेंडीची पानं, त्याच्यावर पानावर घेऊन अशी शाक खायची.
हम्म. हम्म.
मग कोणाच्या पण घरात भाजी बनली ना का आम्ही आता जाऊन भाजी खायचो आम्ही. कोणाच्या पण घरात बनवते भाजी, फणसाची भाजी म्हणजे आपलं जीव की प्राण असा. म्हणजे भाजी एवढी भारी लागता ना, आणि गावा असून भाजी नाही खाणारा चुकीचा. म्हणून लोकेशला सांगतोय भाजी गावात गेल्यावर ना भाजी खायची. पहिले कसे फणस म्हणजे एवढे नव्हते, होते फणस पण आता हा आपले आमचे नव्हते, हा आमच्या फणसाची बाग आहे.
लोकांचे होते, आपले नव्हते.
आपल्या फणस आहे.
हा हा वरती आपण
आपल्या फणस आहे.
आधी मिळालेले फणस आता किती भरले.
बागेतला काढून आणला,
आधी नाही खात, आता आपणच खाणार.
वरच्या बागेत आहे
लिंबूच्या बाजूला झाड आहे बघ ते.
लिंबू बाजूला.
मामला फोन कर, व्हिडिओ कॉल कर. तशी ते पुणग्याकडे निघालं पाणी टाकायला.
म्हणजे त्याच्यात कसं माहिती एकदम असं गोड भेटून
काय करणार?
गो आहे.
इथे त्यांका वाटायचं खूप चांगलं.
ते सत्य आहे, ते कधी चुकत नाही. टेन्शन नाही.
पण एका शब्दाने पण ते हाक नाही मारला.
मारते.
म्हणून मी नाही असं काय माका सांगितलं तरच मी येत. असं नाही. म्हणून यायला लागेल.
नेटवर्क कुठे? लाईटच नाही.
हा.
लाईटच नाही आहे.
मग काय?
हा स्टुडिओ बंद.
हे कोणचं आहे?
हम्म?
हे.
एकदा करून झाला आपला.
दिलेली.
अरे, मनोज SCPL कोण आहे?
हा.
अरे, इकडे पण तुमच्या ऑफिसवाल्यांचे फोन येतात.
जाऊ दे, उचलू नको.
काय फोन येतो. हा, उचल उचल. असं गावाला उचल. बाबा, एक चांगली तर चांगलीच हवी. पचडी कशी काय?
हा, त्या दिवशी भाजी केली ते अशी झाली. आता कशी लागते काय माहित.
ते जुना पिकू गेलो आपण तो.
हा, पिकायला आले सर्व फणस.
हा, पिकू.
कापाय का बरं काय?
या बर काय हे एक
बरोबर, पण बरं चांगला वाटता. फणस भरलेला आहे.
भरलाय फणस.
हम्म.
जाताना कोण नेऊ करू.
मग काप्यातला घेऊन जायचं जाताना. तो कापाय वाटतं, आम्ही काढलाच नाही.
तो तो दुसरा आहे तो.
हा, त्या बाजूला बघा दोन चार न्यायचे का?
हा.
त्याच्यातलं एक खरी नेऊ बा, त्याका कापा नाही आवडत.
दोन न्यायचे मग. बिया एकावरच ठेवूया ना.
त्याका फोन तरी कर.
नाही, नेटवर्क नाही, लाईटच नाही आता.
नाही, नेटवर्क नाही.
सांगते का मी फणस खातोय.
लाईट दिवसभर नाही जाते का?
आज सोमवार आहे ना.
हम्म.
दुपारी येते का काय? कापलेले ते माझ्या मते.
फणसाची बी चांगली असले का भाजी बरोबर बरं वाटतं.
हा, भाजी खायला बरोबर.
तो गण्याच्या समोरचा फणस चांगला आहे ना.
गणेश मागला तुझा.
पुढच्या हा मागला.
एक पेरी पेरवली होती. पेरू एवढं धरायचं ना. तिका पण द्या.
तुझ्या हे.
हम्म.
लोकेश सांग आणायला जातो.
चहा हर्षाने जायचं.
हम्म.
जाऊ.
वर चलून येताय का?
जाईल.
चौका चौकात जा.
उद्या जाईन उद्या.
त्याका लागलाय, त्याका औषध आणून.
इथे बा, इथे शाळा आहे माळावर.
तू चलता कसा बघितला ते?
काय माहिती आहे.
माहिती आहे रे का शाळा.
त्याला माहिती.
मला इकडनं हॉलपर्यंत कसा गेला मला माहिती.
जरा मेन झालं ते.
शाळेत हत तरी पोरा 3-4 किती आहेत पोरा?
नाही, ही दोघं जण चव्हाणांचं एक आणि आमचं.
दोघा जण बाकीची
हा, ते पम्याचं मुंबईला गेला.
ते पोरगी घेऊ का आता, तिका बोलू का आता पोरगी
बोलूया मग तिच्या तिकडे बोलूया. फोन करूया मग.
आमचा ड्रेस बघा ना
कधी बघू?
नाही बघितलं राहिला, मग काढूया दुपारी.
दुपारी बघ आणि मग शिलाई मारते का बाकीच कट व्हायल, वरचा ब्लाऊज शिलाई मारते.
ती साडी घालता तरी ठेवला तरी सरळ तरी.
हाय ठेवले सरळ. हे हळदी कुंकवातनं घातले होते त्याला, सोडून टाकला परत, म्हणजे नाही गरम होते मला, सोडला जायच्या अगोदर.
काय चांगलं.
बघ लोकेश काय आहे तो.
लोक.
बघा, फणसाचे गरे आहेत ना, बारीक करून झाले आहेत. आता आपण त्याला फोडणी टाकणार. 2-4 चमचे तेल, 2-4 चमचे तेल घातला. त्यानंतर फोडणी म्हणून आपण मोहरी टाकायची. एकदम सर्वात सोपी आहे ना गो पद्धत,
हा.
जास्त काही सामान लागत नाही का. थोडासा जिरा टाकायचा, मोहरी तडतडू द्यायची जराशी. हर्ष, थोडासा जिरा टाकला. त्यानंतर काय टाकायचं आहे आपल्या?
लसूण.
लसूण.
राई तडतडू
नंतर आपण थोडीशी आता राई तडतडली आहे, आता आपण लसूण टाकायची त्याच्यात. लसूण टाकला. आता त्यात काय टाकायचं? बारीक चिरलेला कांदो.
हा. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
ही आपली कोकणातली पद्धत आहे, कोकणी पद्धतीची भाजी. बघा, तर कांदा बिंदो जरा भाजून घ्यायचं चांगलं. त्यात मिरची पण टाकायची हिरवी, जरा चवीक बरी लागता. सरळ साधी आणि सोपी भाजीची पद्धत आहे. आता काय टाकू त्याच्यात?
हिंग टाकूया थोडासा.
थोडंसं हिंग टाकूया.
जरा कांदा जरा.
कांदा जरा लाल लाल होऊ द्यावाचो.
त्यात थोडं हिंग टाकूया आपण. त्यानंतर थोडीशी हळद. हळदीनंतर काय टाकतो हळद. आता थोडंसं गरम मसाला, त्यानंतर लाल मसाला थोडंसं. आपली मिरची टाकला आणि थोडासा टेस्टला येतो चांगला म्हणून, स्पायसी पण येतं म्हणून त्याका लाल मसाला टाकायचो.
स्पायसी सगळा.
मिरची पण टाकायची आणि मसाला पण टाकायचो.
काही लोक मसालेच बनवतात.
सगळा टाकून झालेला आहे. आता काय ढवळायचा मस्तपैकी, तेलात परतायचा असा. झाला. त्यानंतर आता काय ह्याच्यात डायरेक्ट गरे जे आपण हे बघा कापून घेतला ते गरे ह्याच्यात टाकायचं.
हम्म.
बघा किती मिनटं शिजू लागतात भाजी, 15 मिनटं.
हो, 10, 15, 20.
आणि एखादा काय झाकण मारून ठेवायचा ना परतून,
हम्म. पाणी टाकायचं नसेल तर वरती ताटावरती पाणी ठेवायचं.
आपल्याला पाणी टाकूच नाही.
म्हणजे भाजीत पाणी नाही टाकायचं असेल ना, मग ताटावरती पाणी ठेवायचं, म्हणजे त्या वाफेवरती शिजतं तेव्हा.
अशा प्रकारे सगळा टाकून झालेला सामान. आता फक्त एका ढवळायचा आणि एका ताट मारून ठेवायचा. मग 15-20 मिनिटं शिजूक द्यायचा, भाजी तयार. कोकणातली जान आन बान शान म्हणजे फणसाची भाजी, जनता भाजी, जनता भाजी, जनता भाजी तयार.
जनता भाजी.
मसालावाली भाजी. थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यात. ह्याच्यात आपण आता झाकण मारून ठेवायचा.
गॅस जरा कमी करायचा
गॅस कमी करूचो थोडंसं आणि याच्यावर झाकण मारून ठेवायचा आणि याच्यात पाणी टाकायचं आणि त्याका खाली पाणी सुटतं वाफ, मग त्याका ऑटोमॅटिक शिजता पटकन भाजी.
आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं.
बस. झाले आता. भाजी शिजली असेल दादा, बघूया. हे बघा. भाजी एकदम अफलातून मस्त सुगंध येतोय भाजीचा. वास वास.
आई भाजला.
भाजी तयार झालेली आहे मस्तपैकी. आम्ही भाजी एकदम चांगली झालेली आहे.
एकदम सडसडीत.
सडसडीत भाजी झालेली आहे, एकदम मस्त शिजलेली पण आहे. 10-15 मिनटं शिजले, बियो शिजले का भाजी झालेली आहे. चला सगळ्यांनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. ही भाजीची रेसिपी तुमका आवडली असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करू विसरू नका. सगळ्यांनी सबस्क्राईब करून टाका. चला धन्यवाद, बाय बाय.